येस, नमस्कार, मी प्रसन्न जोशी आपल्या सगळ्यांचं व्हॉइस ऑफ मीडियाच्या राज्य अधिवेशनाच्या आजच्या या दुसऱ्या दिवसाच्या पहिल्या सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपल्या समवेत दोन ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि या दोघांनी वयाच्या एका टप्प्यावरती मला मार्गदर्शन सुद्धा केलेलं आहे. दोघांचेही आपापल्या क्षेत्रामध्ये मोठं नाव आहे. प्रकाश पोहरेंच्या बाबतीत सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये इतर वृत्तपत्र समूहांनी स्वतःच्या एडिशन सुरू केल्यानंतर त्याचे भले वाईट परिणाम हा वेगळा विषय आहे. साताऱ्याचं ऐक्य आहे, कोकणातला रत्नागिरी टाइम्स आहे, तरुण भारत आहे, मराठवाड्यातला मराठवाडा दैनिक होतं भालेरावांचं, आमचं नाशिकचं गावकरी असेल, अशा सगळ्या जिल्हा दैनिकांच्या सुवर्ण काळामधले एक महत्त्वाचे प्रतिनिधी म्हणजे प्रकाश पोहरे. देशोन्नतीच्या माध्यमातून विदर्भाचा आवाज महाराष्ट्रापर्यंत नेण्याचं काम त्यांनी केलं. आणि एक छोटा किस्सा मात्र मी आवर्जून सांगेन, म्हणजे प्रकाश पोहरेंचं ज्याला म्हणतात ना की पाणी किती खोल आहे आणि काय म्हणतात ना पाणी जोखलं आपण. मी त्यावेळी रानडे इन्स्टिट्यूटला मी शिकत असताना ते आले होते आणि पत्रकारिता व्यवसायाबद्दल सांगत होते आणि त्यांनी किस्सा सांगितला. मी त्या वृत्तपत्राचं नाव नाही घेणार, पण तिकडे एक मोठं वृत्तपत्र महाराष्ट्रातून म्हणजे उर्वरित महाराष्ट्रातून विदर्भात जेव्हा आलं त्यावेळी त्यांनी एकदम काय 200, 250, 500 रुपयामध्ये वर्षभर स्कीम, त्याच्यासोबत काय असेल ते गिफ्ट्स वगैरे दिल्या जातील आणि किंमतसुद्धा कमी. आता यांच्यावरती मार्केटिंग विभागानं दडपण आणलं असणार देशोन्नतीच्या, मालक असला म्हणून काय झालं, पैसा कमवायची जबाबदारी मार्केटिंगवर आहे. आणि हे किस्सा सगळा ते सांगतायत आणि ते म्हणाले की आता आपल्याला काहीतरी करावं लागेल. प्रकाश पोहरेंनी काय करावं? प्रकाश पोहरेंनी देशोन्नतीची किंमत 1 रुपयाने वाढवली. मार्केटिंगच्या दृष्टीने त्याला आत्महत्या म्हणावी लागेल. समोरच्याने मोठा कॉम्पिटिटर आलेला आहे आपल्या भागामध्ये आणि त्याने किंमत कमी केलेली असताना प्रकाश पोहरे म्हणतायत की मी 1 रुपयाने किंमत वाढवणार. आणि त्यानंतर त्यांनी शहरभर बोर्ड झळकावले की कुणीतरी आपली किंमत स्वतःहून कमी करून घेतल्यामुळे आपण आपलं मूल्य कमी करून घ्यायचं नसतं. आणि अशा प्रकारचा अतिशय विरळ्या पिढीचे संपादक म्हणून प्रकाश पोहरे मला माहिती आहेत. आज त्यांची मुलाखत घेण्याचं <clears throat> मला संधी मिळते, माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. भाऊ तोरसेकरांच्या बाबतीत काय वेगळं सांगणार? भाऊ तोरसेकर आचार्य अत्रेंच्या मराठापासून जवळपास 5 दशकांहून अधिक काळ मराठी पत्रकारितेतलं एक महत्त्वाचं नाव. गेल्या काही काळामध्ये भाऊ तोरसेकरांनी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, आणि कोणती रंगरंगोटी नाही, महागडे स्टुडिओ नाही, लाईट्स नाहीत, काही नाही, मोबाईल ठेवतात, मागे साधी भिंत असते आपली, बसलेले असतात आणि नमस्कार मी भाऊ तोरसेकर म्हणायला सुरुवात झाली की महाराष्ट्रातला, देशातला, जगभरातला त्यांना मानणारा मोठा वर्ग त्यांचं म्हणणं ऐकत असतो, विश्लेषण ऐकत असतो.
विचार करा, आचार्य अत्रेंच्या काळापासून या माणसाने पत्रकारिता केल्यामुळे किती संदर्भ माहीत असतील. म्हणजे आज जेव्हा आम्ही भाजपबद्दल बोलतो, काँग्रेस राष्ट्रवादीबद्दल बोलतो, त्यावेळी ते थेट पुलोदपर्यंत मागे जातात, पुलोदच्या मागे यशवंतराव चव्हाण शरद पवार संबंधांपर्यंत मागे जातात. भाजपबद्दल बोलत असताना ते जनसंघाच्या दिवसांबद्दलचे किस्से सांगतात. असा चालता बोलता पत्रकारिता विश्वकोश म्हणजे भाऊ तोरसेकर. आणि आज त्यांची सुद्धा मला या निमित्तानं मुलाखत घ्यायची संधी मिळते, हेही माझ्यासाठी एक मोठी संधी आहे. मी पहिल्यांदा आपल्या दोघांचं या कार्यक्रमात स्वागत करतो आणि आपण संवादाला सुरुवात करूया. मी पहिल्यांदा म्हणजे आपला हेतू असा असणार आहे की या दोन्ही मान्यवरांकडून सध्याची पत्रकारिता, राजकारण काय चाललंय आणि काय होणार आहे या बाबतीत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भाऊ, आपल्याला तर जीवनगौरव आणि जीवनगौरव पुरस्कार मिळतो, त्यामुळे पहिल्यांदा सुरुवात तुमच्यापासून करतो. आत्तापर्यंतचा हा काळ ज्याच्यामधलं राजकारण, पत्रकारिता यावर पहिल्यांदा एक असा जसा तो फ्लॅशबॅक टाकतात चित्रपटामध्ये तसा फ्लॅशबॅक टाका आणि मग पुढच्या पार्टसाठी मी पुन्हा प्रश्न घेऊन येईन.
सगळ्यात पहिल्यांदा मी पोहरेंचं अभिनंदन करीन. माझ्या दृष्टी आमची मतं पटत नाहीत, वैचारिक भूमिका वेगळ्या आहेत, पण मी या माणसाचं कौतुक एवढ्यासाठी करीन आजच्या काळामध्ये की हा टक्कर देऊ शकला माणूस, कारण मालक संपादक आहे. आपी बाकीचे सगळे नोकर पत्रकार असतो, हा फरक आहे. पत्रकारिता सुरू झाली, एका माणसाला काहीतरी सांगायचं होतं म्हणून पत्रकारिता सुरू झाली. आणि मला आठवतं, मी कुठे वाचलं आठवत नाही, पण तेव्हा ब्रिटिशांचा पहिला गव्हर्नर सगळ्या ह्या मुंबई इलाख्याचा जो होता एल्फिन्स्टन, त्याने गव्हर्नर जनरलला पत्र लिहिलं होतं की वर्तमानपत्र भारतीयांना काढायची मुभा किंवा अधिकार देण्यापूर्वी जरा गंभीर विचार करा, कारण पत्रकार हा मूलतः फ्रस्ट्रेटेड राजकारणी असतो. पत्रकार हा मुळात फ्रस्ट्रेटेड राजकारणी असतो. आणि आजकाल मी बघतो तेव्हा मला हे लक्षात येतं की तो किती द्रष्टा पुरुष होता. जवळजवळ 200 वर्षापूर्वी त्याने भाष्य केलं होतं. प्रसन्नाने एक चांगला पोहरेंच्या बाबतीत की त्यांनी किंमत केली तर मी किंमत वाढवीन, त्या संदर्भात मी एक तुम्हाला मुद्दाम सांगतो की महाराष्ट्रात किंवा मराठी पत्रकार पत्रकार दिन साजरा करतात. आचार्य जांभेकरांच्या दर्पणपासून पत्रकारिता सुरू झाली असं मानतात. मला सहसा पत्रकार संघटना बोलवत नाहीत की मी पत्रकारांना ठोकणारा माणूस आहे. आणि मला अनेक जण विचारतात तुम्ही पत्रकार असून का करता असं, तर म्हटलं माझी जात शुद्ध राहिली पाहिजे हा माझं कारण आहे त्यामागचं.
जर पोलिसांना सुद्धा तुमचे MN Singh असतील, संजय पांडे असतील, मुंबईचे, सॉरी MN Singh नाही, RD त्यागी असतील किंवा संजय पांडे असतील, RS Sharma हे मुंबईचे कमिशनर होते, पण जेव्हा आरोप झाले तेव्हा त्यांना पकडणारे सुद्धा पोलीस होते. तर पत्रकार चुकत असतील तर त्यांचा कान पत्रकारांनीच पकडला पाहिजे आणि ते काम मी करतो, ही माझी भूमिका आहे. पण दर्पणच्या निमित्ताने एक गोष्ट सांगेन, तुम्ही सगळेच्या सगळे पत्रकार दिन म्हणून दर्पणचं साजरं करता, तर मी हा प्रश्न अनेक ठिकाणी मुद्दाम विचारतो. एका पत्रकार संघाच्या कार्यक्रमात हा प्रश्न मी विचारला होता की दर्पण सुरू झाला त्याचा आपण ते काय सुरू पत्रकार दिन म्हणून पाळतो, पण दर्पणचा पहिला अंक ह्या किती प्रती छापल्या गेल्या होत्या आणि त्याची किंमत किती होती मला सांगा. तुम्हाला गंमत वाटेल, जवळपास कोणालाही सांगता येत नाही. इथे किती लोकांना माहिती आहे दर्पण? त्यांनी जी किमतीचा विषय काढला म्हणून मी सांगतो. दर्पण ज्यावेळेला सुरू झाला जवळजवळ 175 वर्षापूर्वी, तेव्हा किती लोकांना माहिती आहे की दर्पणच्या पहिल्या अंकाची किंमत किती होती? 1 रुपया किंमत होती.
त्यावेळेचा 1 रुपया,
त्यावेळचा 1 रुपया. आणि लक्षात घ्या, 1 रुपयाची किंमत किती होती? ब्रिटिशांची सत्ता प्रस्थापित होऊन आपली मराठी माणसं कारकून वगैरे म्हणून त्यांच्याकडे नोकरी लागायला लागली, तेव्हा कारकुनाचा पगार 2.5 ते 3 रुपये होता. 3 रुपये जेव्हा माणसाचं उत्पन्न आहे, अशा वेळेला 1 रुपया वर्तमानपत्राची किंमत ठेवणारे आचार्य जांभेकर वेडे होते का? नाही मित्रांनो. He was so confident. त्यांना माहिती होतं मी एक अमूल्य ठेवा देतोय, त्याची किंमत मी घेईन. 300 प्रती छापल्या होत्या, त्या खपण्यात किती महिने गेले सोडून द्या, पण मुद्दा असा आहे की आज आपण 3 कोटीपेक्षा जास्त मराठी वर्तमानपत्र छापतो, त्याची किंमत, छपाईची किंमत जवळजवळ 20-25 रुपये असते. कसं बसं रडत मरत 5 रुपये किंमत ठेवतो, कारण आपल्याला माहिती आहे आपण रद्दी छापतो. आणि दुर्दैव असं आहे की गेल्या 4-5 वर्षात पर्यावरणामुळे रद्दी देखील किमतीची झाली नाही. आम्ही जेव्हा लहानपणी शाळेत होतो किंवा नवीन पत्रकार झालो तेव्हा लोक रद्दी जपून ठेवायचे किंवा महिन्याला त्यातून येणाऱ्या पैशातून निदान कसलं तरी बिल भरता यायचं. विचार त्याचा करा. मी अगत्याने हे का सांगतोय माहिती का? दुसरा कोणी गांधीजींचं एक फार सुंदर वाक्य आहे की तुमचा अपमान करण्यासाठी तुमचं सहकार्य लागतं.
आपण कोणाशी सहकार्य करतोय याचा विचार करा. एवढंच बोलून आता थांबतो.
मला हाच जो पॉईंट दिलेला आहे तोरसेकरांनी तो घेऊन मी पोहरेंकडे जातो. पोहरेजी आता जे ते म्हणत होते की आपणच रद्दी तयार करत असू तर किंमत हक्काने कशी काय मागणार, आणि मला तुमच्यासाठी तुम्ही असे संपादक माहिती आहे की ज्यांनी स्वतःची किंमत इतरांनी कमी केली असताना वाढवली. त्यामुळे मला सांगा, पत्रकार तरी काय करणार जर का बाहेर सगळं रद्दीच चालत असेल, रोज कोणी उठतंय काहीतरी प्रतिक्रिया देतंय आणि त्यासुद्धा भाषा तुला ठोकून काढतो, कोणी म्हणतं की आम्हाला उलट्या देतात तुमच्या बाजूला बसल्याने, आता सगळीकडे उलट्या ठोकून काढतो हीच भाषा असेल तर पत्रकार म्हणतात आम्हाला तेच छापावं लागतं किंवा दाखवावं लागतं. त्यामुळे रद्दीच्या काळात सुमारांची सद्दी आणि सद्दीमुळे ती रद्दी, असं हे दुर्दैवी दुष्टचक्र आहे का? मग पत्रकारांनी करावं तरी काय?
नाही प्रसन्न, मी तुला एका ठिकाणी इथे करेक्ट करतो की गोष्ट अशी आहे की हे मालकांनी खरं म्हटलं म्हणजे जो संपादक असतो, मुख्य संपादक, त्यांनी ठरवायचं असतं. गोष्ट कशी आहे माहिती आहे का, मी तुला एक सांगतो, मी स्वतःला कधीच पेपरचा मालक समजलो नाही. भाऊनी जसा विषय काढला, पेपरचा खरा मालक कोण आहे? अहो जो पेपर तो 6 रुपये देऊन विकत घेतो तो मालक आहे. आपण तर फॅसिलिटर आहोत फक्त. हा दृष्टिकोन ठेवून मी नेहमी सातत्याने काम करत राहिलो. गोष्ट कशी आहे माहिती आहे का की त्या पेपर गुळगुळीत आहे, इम्पोर्टेड आहे की त्या बातमीमध्ये दम आहे याच्यावर लोक ते पेपर विकत घेत असतात. मी माझ्या आयुष्यामध्ये अजून एकही किलो इम्पोर्टेड कागद विकत घेतलेला नाही, कारण मला माहिती आहे की वर्तमानपत्राचं लाईफ जे आहे ते 10 मिनटं आहे. 10 मिनटासाठी मी मग माझ्या देशाचा डॉलर कशाला वाया गमावू? बातमीत दम पाहिजे हो. त्या पेपरामध्ये काय तो इंडियनमध्ये आहे की कसा आहे त्याच्यात मतलब नाही, लेखात दम पाहिजे. आजच्या घडीला परिस्थिती अशी आहे की जे लेख कुणीही छापू शकत नाही, कोणाची हिंमत नाही, ते लेख फक्त आणि फक्त देशोन्नतीतच छापल्या जातात, दुसरे कोणी छापायची हिंमत करत नाही. तुम्हाला गंमत सांगतो, माझ्याकडे एक दिवस याचा फोन आला चिडून, ज्ञानेश महारावचा. अरे काय पोरे काय लावलंय, अरे पगार मालकाचा खातून काम तुझं करतोय. म्हटलं झालंय काय तुला? अरे ते म्हणे मी माझा लेख तुझ्याकडे छापल्या गेला आणि सकाळपासून नुसते 100-150 फोनच घेतोय, माझं काम राहिलं बाजूला, मेहरबानी करून माझा नंबर छापू नकोस. मी म्हटलं माझा तत्व आहे की ज्याचं ट्रॅफिक तो सांभाळेल, विचार तुझा आणि तुझ्या प्रश्नाची उत्तर मी संपादक म्हणून मी देऊ का, असं मला चालत नाही. माझा पिंड आहे, माझं एक धोरण आहे की ज्याचे विचार तो त्याच्या संदर्भामध्ये हे करेल. आणि आमच्याकडे हे ठरवलेलं आहे की ज्याचा लेख असेल त्याचा नंबर छापल्याच जातो.